जिल्ह्याचं अर्थकारण सांभाळणाऱ्या कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदाचा कार्यकाल संपल्यानंतर आज झालेल्या गोकुळच्या बैठकीला विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी अनुपस्थिती लावत गोकुळच्या राजकारणात नवीन ट्विस्ट निर्माण केलाय. तीन वर्षांपूर्वी झालेल्या गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत सत्तांतर झालं. यामध्ये चोवीस पैकी एकवीस जागा आमदार सतेज पाटील आणि मुश्रीफ यांच्या आघाडीने मिळवल्या. विरोधी महाडिक गटाला तीन जागा मिळाल्या होत्या. सत्तांतर झाल्यानंतर सुरुवातीला ज्येष्ठ संचालक विश्वास नारायण पाटील यांची अध्यक्षपदी निवड झाली. त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर अरुण डोंगळे हे गोकुळचे अध्यक्ष झाले. त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर मुश्रीफ यांनी पाटील यांना शब्द दिल्याप्रमाणे अरुण डोंगळे आज राजीनामा देणार होते. मात्र आजच्या बैठकीला अनुपस्थिती लावत अरुण डोंगळे यांनी आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा देऊ नका, गोकुळचा अध्यक्ष महायुतीचाच होईल असं सांगितलं असल्याचं सांगितलंय. दरम्यान अरुण डोंगळे यांनी मी माझ्या वैयक्तिक कारणासाठी बैठकीला रजा कळवली आहे अशी प्रतिक्रिया माध्यमांना बोलताना दिली आहे. दरम्यान आज दुपारी गोकुळच्या एकोणीस संचालकांनी एकत्रित येत बैठक घेतली. गोकुळचे माजी चेअरमन आणि ज्येष्ठ संचालक विश्वासराव नारायण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या बैठकीत एकोणीस संचालकांनी आपण यापुढे देखील एकसंघपणे काम करणार असल्याचं स्पष्ट केलंय. यावेळी या बैठकीला गोकुळचे संचालक नावेद मुश्रीफ, अभिजित तायशेटे, बयाजी शेळके, बाबासाहेब चौगुले, प्रकाश पाटील, अजित नरके, अमरीश घाटगे, प्राध्यापक किसन चौगुले, आर के मोरे, युवराज पाटील सांगावकर, शशिकांत पाटील, नंदकुमार ढेंगे, करणसिंह गायकवाड, एस आर पाटील, सुजित मिणचेकर, अमरसिंह पाटील, रणजितसिंह पाटील, अंजना रेडेकर यांची उपस्थिती होती. आज दिवसभर घडलेल्या या राजकीय घडामोडीमुळे गोकुळच्या राजकारणात नवीन ट्विस्ट निर्माण झालाय.